ट्रॅफिकदादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हा सांगा, छोट्याचे ऐकून एकच गलका. ट्रॅफिकदादा म्हणाले ऐका, दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमची ब्रेक लावा. खांब्यावर दिसतोय पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागला तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप धूळ वाहने सोडता, दुरुस्ती करा वेळ न वाहता. पाळा नियम वाहतुकीचे, संकट ना येईल ट्रॅफिक जामचे. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण.